या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अट्टल dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता ही बातमी आपण पाहत आहोत अंदरसूल येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रतिष्ठापना मिरवणुकीसंदर्भातली. येवला तालुक्यातील अंदरसूल येथे श्रीराम मंदिराच्या मिरवणुकीनं सर्वांचं लक्ष वेधलं आहे. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील मूर्ती स्थापना सोहळ्याच्या मुहूर्तावरच अंदरसूल येथे श्रीराम मंदिर उत्सव समिती व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं वैजापूर वेस येथे प्रभू श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून भव्य असं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर श्रीराम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्तींची गावातून जंगी अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत निफाड तालुक्यातील प्रसिद्ध बाळासाहेब रास बँड तसेच संगमनेर येथील महाबली हनुमान हे प्रमुख आकर्षण ठरले. या मिरवणुकीचे ड्रोन दृश्य आपण आता SK9 Yeola न्यूजवर पाहिले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी तब्बल 10,000 लोकांना महाप्रसादाचा लाभ हा मित्रमंडळाच्या वतीनं देण्यात आला. अयोध्येतील श्रीराम मंदिर आणि अंदरसूल येथील श्रीराम मंदिर ही एक आठवण राहावी या उद्देशानं आज या मुहूर्तावर ही प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या मिरवणुकीसाठी तब्बल 10 ते 15 हजार लोकांची गर्दी झाली असावी असा अंदाज आयोजकांनी व्यक्त केला. या मिरवणूक प्रसंगी सर्व ग्रामस्थांनी एकत्र होऊन रामनामाचा गजर करत मिरवणूक संपन्न केली. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स घेऊन आले आहेत लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये 10 टक्क्यापर्यंत सूट. ऑफर 4 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने HUID हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता: चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला.